जय शिवराय मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एक मोठा पडलेला प्रश्न आहे, कारण शेती ही पावसावर सध्या अवलंबून नाही आहे, तर सध्या शेती ही राजकारणावर अवलंबून झालेली आहे. कारण सध्या महाराष्ट्रात शेतकरी वर्ग फक्त एकाच प्रश्नावर डोळे लावून बसलेला आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार. कारण का लावतोय, कारण ज्या महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू असं आश्वासन दिलेलं होतं, कारण हा शेतकरी वर्ग त्याच आश्वासनावर डोळे लावून बसलेला आहे की नेमकी कर्जमाफी कधी करणार आहे. राज्यात नवीन निर्णय येत आहेत, दिवसेंदिवस जात आहेत, पण हा कर्जमाफीचा निर्णय काय होत नाहीये. नेमकं सरकार कर्जमाफी करणार आहे की नाही याविषयी सविस्तर माहिती आपण या ब्लॉगच्या माध्यमातून पाहूयात. सर्वप्रथम मी विनोद, आपल्या agriteck vinod या youtube चॅनलवरती सहर्ष स्वागत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम या महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या अगोदर जी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते म्हणजे कर्जमाफी. कारण राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी हा कर्जबाजारीत गेलेला आहे. सरकारची धोरणं असतील, निसर्गाचा प्रकोप असेल किंवा अन्य रोगराई असतील किंवा अन्य गोष्टीमुळे शेतकऱ्याचं उत्पन्न हे कमी झालेलं आहे व खर्च वाढलेला आहे. या खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाशिवाय आपलं जीवन जगण्यासाठी पर्याय नसतो. मग हीच कर्ज असल्यामुळे, पीक कर्ज असतील किंवा इतर कर्ज असतील, या कर्जामुळे शेतकरी हा मागणी करत होता की कर्जमाफी भेटली पाहिजे. राज्यातील बरेच शेतकरी हे अनेक शेतकरी कर्जबाजारी आहेत, कारण शेतीतील हे उत्पन्न अनिश्चित आहे, हा खर्च दुप्पट वाढलेला आहे. नेमकं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? विविध सरकारची धोरणं आहेत, विविध योजना आहेत, पण योजना ह्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत. या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे, पीक कर्ज असेल, सावकारी कर्ज, यांच्याकडून कर्ज घेऊन आपल्या पिकासाठी खर्च करत असतो. पण निसर्गामुळे अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल किंवा महापूर असेल, अशा अनेक गोष्टीमुळं शेतकऱ्यांनी जो खर्च केलेला आहे त्यांचा खर्च पण निघत नाही. खर्च न निघाल्यामुळे शेतकरी हा, तुम्ही पाहू शकता राज्यात दररोज कितीतरी शेतकरी आत्महत्या करत आहेत कर्जामुळे. पण या सरकारला यावर ठोस उपाय म्हणजेच सरसकट कर्जमाफी त्यांनी सांगितलेलं होते निवडणुकीच्या अगोदर की आम्ही निवडणुकीच्या अगोदर सरसकट कर्जमाफी करू, पण त्या गोष्टीचा सध्या विसर पडलेला दिसतोय. मग आता सरकार नेमकं करतंय काय? सरकार म्हणतंय आम्ही योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी देऊ. नेमके शेतकऱ्यांना प्रश्न पडला, ही योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे?
अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सरकारला पाहिजेत तेव्हा हे सरकार याविषयी ठोस पाऊल उचलणार आहे. विविध तुम्ही पाहू शकता, विविध शेतकरी संघटना आहेत, या सरसकट कर्जमाफीसाठी मागणी धरत आहेत, पण सरकार त्यांनाही आश्वासन देते की आम्ही योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू. पण योग्य वेळ नेमकी कधी येणार आहे हे सरकारनं जाहीर केलं पाहिजे. कारण मागील वर्षभरापासून ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही आश्वासन दिलेलं होतं की आम्ही योग्य वेळ शेतकऱ्यांचं सरकार आमचं आलेल्यानंतर आमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ व शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न करू, पण अद्याप देखील विविध योजना विविध असतील, विविध निर्णय घेत, विविध उद्योगपतीचे कर्ज असतील किंवा विविध गोष्टीसाठी तुम्ही कर्ज त्यांची माफ करतायत. मग शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती रास्त नाही आहे का? शेतकरी हा तुम्हाला म्हणजे मागणी, यांची जी मागणी आहे ती रास्त वाटत नाही आहे का? मग तुम्ही या गोष्टीला विसर पडताय किंवा या गोष्टीला बगल देऊन दुसरे निर्णय घेत आहात. यावर सरकारनं योग्य ते निर्णय घेणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता, मागील ज्या कर्जमाफी आहेत 17 असेल, 19 असेल, त्या कर्जमाफीचे अजून देखील लाभ शेतकऱ्यांना भेटलेले नाहीत. पहिलेच कर्जमाफीचे लाभ भेटलेले नाहीत किंवा त्यामुळे पहिल्या मोठ्या प्रमाणात कर्जमाफी अजून शेतकऱ्यांच्या बाकी आहेत. पण सरकारने या कर्जमाफीविषयी एक धोरण अवलंबलं पाहिजे व शेतकऱ्यांना कशा प्रकारे या गोष्टीतून दिलासा दिला पाहिजे यावर निर्णय घेणे अत्यंत गरजेचं आहे. कारण तुम्ही पाहू शकता, मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात जी पेरण्या झाल्या, त्यानंतर पाऊस उघडला, दुबार पेरण्या झाल्या, तरी शेतकऱ्यांनी काहीतरी करून कुठून तरी कर्ज सावकाराकडून असतील, पीक कर्ज काढून पेरण्या केल्या. त्यानंतर जून पासून काही ठिकाणी अतिवृष्टी होते, काही ठिकाणी सततचा पाऊस होतोय, मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान होतंय. शेतकऱ्यांचे जे उत्पन्न आहे त्यामध्ये घट तर होणारच आहे. उत्पन्नात घट झाली तर जे कर्ज आहे ते कर्ज शेतकरी फेडणार आहे कसं? त्यात विविध व्यापारी वर्ग असेल, विविध दलाल असतील, यांच्यामार्फत शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट होते. शेतकऱ्यांचं जे उत्पन्न तुम्ही म्हणताय शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न आम्हाला दुप्पट करायचे, दुप्पट तर सोडाच, शेतकऱ्यांचं उत्पन्न जे खर्चाच्या निम्मच येते. मग निम्म आल्यानंतर हे थांबणार आहे कधी? शेतकऱ्यांचे अशा केल्यावर उत्पन्न दुप्पट कधी होणार आहे? ज्यावेळेस हा शेतकरी कर्जबाजारीतून जेव्हा बाहेर येईल तेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या तुम्हाला थांबवायचं असेल तर एकतर या आत्महत्या का होत आहेत, कर्जबाजारीपणामुळे होत आहेत, यासाठी सरसकट कर्जमाफी करणं अत्यंत गरजेचं आहे. विदर्भात असतील, मराठवाड्यातील असतील किंवा पूर्ण राज्यातील शेतकरी हा सरकारच्या वाट पाहत आहे की सरकार नेमकं कर्जमाफी कधी करणार आहे. खरं तर जे तुम्ही आश्वासन दिले ते आश्वासन तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण तुम्ही त्याला बगल देत दुसरे निर्णय घेण्यात व्यस्त आहात. त्यामुळे खरं तर सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने घेतलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर तुम्हाला थांबवायच्या असतील तर या गोष्टीचा तात्काळ निर्णय घेऊन या गोष्टीला वेळ न लावता लवकर लवकर कर्जमाफी केली पाहिजे, तरच हे शेतकरी उभा राहील. नाहीतर हा अगोदरच अतिवृष्टी असेल, पिकाचे नुकसान असेल, या गोष्टीमुळे शेतकरी अगोदरच हा संपलेला आहे. यात जर तुम्ही ह्या कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही, हा पूर्णपणे शेतकरी संपून जाईल. त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर या गोष्टीवर विचार करणं गरजेचं आहे. या कर्जमाफीवर आपले काय मत आहे ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढील विषय माहितीसह माहिती घेऊन. धन्यवाद.